Maharashtra majha, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
धापया महाराजांचे आशीर्वाद घेऊन प्रचाराला सुरुवात. पुष्पाताई दगडे यांना नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. karjat nagar parishad परिवर्तन विकास आघाडीची जोरदार पूर्वतयारी. प्रचारामध्ये महिलांसह कार्यकर्त्यांची मोठी उपस्थिती. karjat nagar parishad निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर परिवर्तन विकास आघाडीच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार सौ पुष्पाताई दगडे यांनी आज श्री ग्रामदेव धापया महाराजांच्या मंदिरात नारळ आणि पुष्पहार अर्पण करून शुभ आशीर्वाद घेत प्रचाराला सुरुवात केला आणि त्यानंतर पाटील आळी, खाटीकाळी, मच्छी मार्केट, बाजारपेठ या विविध भागात त्या प्रचारासाठी गेल्या असता नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देत मोठ्या आदराने स्वागत केले. या प्रचारादरम्यान परिवर्तन विकास आघाडीच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार सौ पुष्पाताई दगडे यांच्यासह नगरसेवक पदाचे उमेदवार, कार्यकर्ते, महिला वर्ग आणि नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. karjat शहरभर निवडणूक वातावरणात त्यामुळे आणखीनच वेग आलेला आहे. महाराष्ट्र माझासाठी jagdish dagade, raigad, karjat.
Maharashtra माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.